तीनशे अकरा अंश पाच मीटर्स अर्थात नऊशे त्रेसष्ट किलो हर्ट्सवर तसंच एकशे दोन पॉईंट एक एफ एमवर आणि news on A I R या मोबाईल ॲपवर आकाशवाणीचं हे सुवर्ण महोत्सवी जळगाव केंद्र आहे. संध्याकाळचे सात वाजून तीस मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेत शिवार. मंडळी नमस्कार. आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर हा जो कालावधी आहे तो दक्षता जनजागृती सप्ताह म्हणून साजरा केला जातो. दक्षता जनजागृती सप्ताहाचा मुख्य उद्देश प्रशासनातील भ्रष्टाचार कमी करणं आणि पारदर्शकता आणणं हा असतो. या सप्ताहादरम्यान विविध सरकारी विभाग आणि संस्थांमार्फत शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमांमुळे शेतकरी बांधवांना याचे बरेच फायदे होतात. सरकारी योजनांचा लाभ घेताना किंवा शासकीय कार्यालयात काम करताना होणाऱ्या संभाव्य भ्रष्टाचाराबद्दल शेतकरी बांधवांना जागरूक केलं जातं. शेतकरी बांधवांनी जागरूक राहिल्यास प्रशासकीय कामकाजात अधिक पारदर्शकता येते, ज्यामुळे शेवटी त्यांचाच फायदा होतो. थोडक्यात काय तर दक्षता जनजागृती सप्ताह हा शेतकरी बांधवांना त्यांच्या हक्कासाठी जागरूक बनवतो आणि शासकीय योजनांचा लाभ पारदर्शकपणे मिळवण्यासाठी सक्षम बनवतो. तर मंडळी, दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त ऐकूया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव इथले पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांची ज्ञानेश्वर बोबडे यांनी घेतलेली मुलाखत. तेव्हा ऐकूया ही मुलाखत.
श्रोते हो नमस्कार. आपल्या सर्वांना माहीतच आहे की सत्तावीस ऑक्टोबरपासून दोन नोव्हेंबरपर्यंत दक्षता जनजागृती सप्ताह हा पाळला जात आहे. याचा मुख्य उद्देश जो आहे की प्रशासनामध्ये, समाजामध्ये जो भ्रष्टाचार बळावलेला आहे, वाढलेला आहे, त्याला कमी करायचं आणि त्याला कमी करून समाजामधले जे नागरिक आहेत त्यांना नियमाप्रमाणे उत्कृष्ट सेवा द्यायची, त्यांचं कार्य करायचं. आता हा भ्रष्टाचाराला आळा देण्याचं काम जे आहे ते महाराष्ट्र सरकारच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं ते काम आहे. म्हणजेच अँटी करप्शन ब्युरो यांचं काम आहे. आणि ते काम अँटी करप्शन ब्युरो हे काम कसं करतं, त्यांचं कार्यपद्धती कशी आहे आणि ते एखादी कंप्लेंट आल्यानंतर त्याच्यावर कसे कारवाई करतात या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये श्री योगेश ठाकूर सर, जे डेप्युटी सु सुप्रिटेंडंट आहेत अँटी करप्शन ब्युरो जळगावचे. सर, आपलं स्टुडिओमध्ये स्वागत आणि नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
एक पहिलाच प्रश्न मला एक विचारावा असं वाटतोय की लाच आपण कशाला म्हणू शकतो आणि ती कोणकोणत्या स्वरूपाची असते?
Yes yes. तर लाच म्हणजे बऱ्याचशा नागरिकांमध्ये गैरसमज आहे की फक्त पैसे हीच लाच म्हणून त्यांना माहिती आहे, परंतु पैसे तर लाच आहेच, परंतु एखादी वस्तू, भेटवस्तू किंवा आता बऱ्याचशा आमच्या लक्षात आलं आहे की जेव्हा आम्ही फील्डवर काम करतो की दारूची बाटली मागितली जाते की किंवा एखादं गिफ्ट मागितलं जातं किंवा एखादं काहीतरी कुठली तरी वस्तू मागितली जाते लाचेच्या स्वरूपात, लाच ना पैसे न मागता लाचेच्या स्वरूपात, तर ते सुद्धा लाचेमध्ये येते.
हो.
त्याचप्रमाणे एक दोनदा असे प्रकार आमच्या लक्षात आले आहेत की कनिष्ठ महिला कर्मचारी किंवा त्यांच्यासोबत काम करत असलेल्या महिला कर्मचारी अधिकारी यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली जाते, ती सुद्धा लाच आहे. त्यामुळे तिथं महिलांना आवाहन करू इच्छितो की आपण अशा प्रकारे जर आपल्या आपल्याकडे होत असतील तर आपण आमच्याशी बिनदिक्कतपणे संपर्क साधावा, आपले नाव पूर्णपणे गोपनीय ठेवलं जाईल आणि संबंधित आहे ती योग्य ती कारवाई केली जाईल. म्हणून शरीर सुखाची मागणी करणे, वस्तूंची मागणी करणे हे देखील लाचेच्या व्याख्येमध्ये येत आहे. येस येस आणि त्यासाठी महिला अधिकारी आणि महिला कर्मचारी ह्याच आमच्या ज्या कार्यालयात आहेत त्याच लीड करतात.
भ्रष्टाचारच आहे. हां, अच्छा,
त्याच्यामध्ये पुरुष कर्मचारी अधिकारी आम्ही सहसा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत नाही, कारण की त्या महिला तक्रारदारांना कम्फर्टेबल वागावं, त्यांना व्यवस्थित राहावं, सुरक्षा वाटावी म्हणून त्याचा लीड महिला अधिकारी आणि महिला कर्मचारी यांनाच आम्ही देतो.
इन्व्हॉल्व करत नाही. सुरक्षा वाटावी. सर, फार एक आपण म्हणतो की समाजाला लागलेली कीड हा भ्रष्टाचार आहे, कारण ज्या ठिकाणी पैसा अर्थ असतो त्या ठिकाणी भ्रष्टाचार आपल्याला दिसतो, ते कीडच आहे.
बरोबर
आता हे अँटी करप्शन ब्युरो आहे, याचं मुख्य कार्य काय आहे की हे जे भ्रष्टाचार आहे याला कशा पद्धतीनं तुम्ही थांबवता?
बरं. तर सर असं आहे की सध्या तर आता सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सात दिवसाचा दक्षता जनजागृती सप्ताह चालू आहे.
हो हो.
यामध्ये आम्ही वि नागरिकांशी जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचून आपल्या भ्रष्टाचार विरोधी जनजागृती करायची हा मोठा उद्देश आहे. त्याप्रमाणे आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये जाणे, जे महत्त्वाच्या पब्लिक ठिकाणे आहेत त्या ठिकाणी जनजागृती करणे, पोस्टर्स लावणे, त्याच्यानंतर जिल्ह्यातील जेवढे पण शासकीय कार्यालय आहेत सर सर्व ठिकाणी आमच्या कार्यालयाचे फोन क्रमांक देणे, त्यांचे पोस्टर्स लावणे, असे आमचे ज पथनाट्य करणे, विविध स्थानिक चॅनल आहेत, आकाशवाणी आहे, त्यांना मुलाखती देणे, जनजागृती करणे, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचणे असे आमचे प्रयत्न असतात.
हं. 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 हो.
तर त्याप्रमाणे आम्ही ते करतो आहे. तर हा त्याचा मागचा मुख्य उद्देश आहे.
की लोकांपर्यंत जास्तीत जास्त पो अवेअरनेस होणं.
पोचणं, अवेअरनेस होणं, जास्तीत जास्त ज हो जनजागृती होणं की लोकांमध्ये जागरूकता आली की भ्रष्टाचाराला आळा बसू शकतो.
करेक्ट. हां.
ते जे पैसे मागतायत किंवा कशासाठी पैसे मागतायत असं जरी त्यांना जाब विचारला तरी त्याच्यामुळे बऱ्यापैकी कंट्रोल येऊ शकतं. म्हणजे लोकांना जर नॉलेज आलं की आपली शासकीय कामं जी एक श कायदेशीर कामं आहेत ती जर विनामूल्य करणं गरजेचं असताना सुद्धा आपल्याकडे पैसे मागितले जातात, लाच मागितली जाते, तर तसे त्याविषयी लोकांमध्ये जनजागृती व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे.
येस. हं, हं, हं. त्याविषयी आता सर एक प्रश्न असा येतो की एखाद्या कार्यालयामध्ये एखाद्या व्यक्तीला लाच मागितली गेली किंवा पैसे मागितले गेले आणि ती तक्रार तुमच्याकडे करायची आहे, तर ती कशा पद्धतीनं करू शकतात?
तर आमच्याकडे येण्यासाठी आमचे स संपर्क क्रमांक आहेत वन झिरो सिक्स फोर दहा चौसष्ट हा जो क्रमांक आहे हा टोल फ्री क्रमांक आहे पूर्ण राज्यभरासाठी.
हं. ओके.
आमचा ऑफिसचा नंबर आहे, तसंच माझा वैयक्तिक मोबाईल नंबर आहे.
हं.
त्याचप्रमाणे आमचं कलेक्टर ऑफिसमध्ये आमचं अँटी करप्शनचं ऑफिस आहे जळगावला, इथं प्रत्यक्ष येऊन देखील आपण तक्रार करू शकतात.
हं.
परंतु गोपनीयतेच्या दृष्टीने आपण कॉल करून आलात तर आम्ही तुम्हाला एका गोपनीय ठिकाणी भेटून आपले सर्व माहिती, तक्रारीची माहिती घेतो आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई करतो.
हं.
तर बऱ्याच वेळेस असं होतं की जळगाव जिल्ह्याचं कार्य क्षेत्रफळ खूप मोठं आहे.
हो.
इथून चाळीसगाव शंभर किलोमीटर आहे, मुक्ताईनगर शंभर किलो, चोपडा खूप लांब आहे. तर बऱ्याच वेळेस काय तक्रारदार हे कंटाळा करतात तक्रार करण्यासाठी किंवा एवढा लांब कोण जातं.
हो, हो.
तर मी आपल्या माध्यमातून नागरिकांचा हे निदर्शनास आणू इच्छितो की आपण ऑन ऑनलाईन तक्रार केली किंवा मला कॉल करून आमच्या कार्यालयात कॉल करून जर सांगितलं की माझी तक्रार आहे तर आपण जळगावला यायची गरज नाही आहे. माझी टीम, मी किंवा माझी टीम आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.
हं, हं. अच्छा.
तुम्ही कितीही लांब राहा जळगाव जिल्ह्यापासून, जळगावपासून, तर आपण जळगावला आमच्या ऑफिसला यायची गरज नाही, तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आमच्या टीमसह.
हं, हं, हं.
आमची जी पूर्वतयारी आहे त्याच्यानंतर आपली तक्रार ऐकल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर आम्ही आमची पुढची का कारवाई करू. म्हणजे आपण जे नागरिक आहेत, तक्रारदार आहेत, त्यांनी आमच्याकडे जळगावला एवढा लांब येण्याची गरज नाही, शंभर किलोमीटर यायची गरज नाही.
बरोबर आहे.
तुम्ही तक्रार केल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, हे या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे.
बरोबर. नाही, खूप छान संकल्पना आहे सर. दुसरं असं एक प्रश्न तक्रारदार जो आहे त्याच्या मनामध्ये येतो की मी तक्रार केल्यानंतर कारवाई झाली आणि माझं नाव जर गोपनीय राहिलं नाही, ते बाहेर आलं, तर अशा वेळेस मला त्याचा त्रास होऊ शकतो.
हो, हा, येस,
तर यावेळेस तुमचं काय ती गोपनीय ठेवायचं की ते कार्यपद्धती कशा पद्धतीची असते?
हो हो. तर मुळातच हा प्रत्येक तक्रारदाराला हीच पहिला प्रश्न त्यांचा आमचा आम्हाला तोच असतो की मला काही त्रास होणार नाही ना.
हां.
तर मी सर्वांना नम्रपणे सांगू इच्छितो की तक्रारदाराचं नाव हे शेवटपर्यंत गोपनीय असतं, ते कुठेही ओपन केलं जात नाही. त्यामुळे तक्रार आणि तक्रार ज्यांच्याविरुद्ध तक्रार असते, जे लोकसेवक असतात, गव्हर्नमेंट सर्वंट असतात, हे काय प्रोफेशनल क्रि क्रिमिनल्स नसतात, हे गव्हर्नमेंट सर्वंट असतात, ते कुटुंबवाले असतात, ते शासकीय बंधनात असतात.
हो. बरोबर. हो.
त्यामुळे ते तुमचं बरं वाईट करतील असं मनात आणून सुद्धा आण नका. कारण की याच्यातले जे आरोपी असतात ते मोस्टली गव्हर्नमेंट सर्वंट असतात, ते पूर्णपणे कायद्यामध्ये बांधलेले असतात.
हां, हां.
जेव्हा आम्ही त्यांना न्यायालयात प्रोड्यूस करतो तेव्हा मान्य न्यायालय देखील त्यांना जामिनावर सोडताना काही टर्म्स अँड कंडिशन असतात, ते काही अटी आणि शर्तीवर त्यांना जामिनावर सोडलं जातं.
हं.
त्याच्यामध्ये तक्रारदाराला त्रास होणार नाही किंवा गुन्ह्याच्या तपासामध्ये हस्तक्षेप करू नये वगैरे अशा अटी माननीय न्यायालय देत असते.
हं. हो.
त्या बेसवर त्याला आरोपींना जामीन मान्य न्यायालय देत असतं. समजा याच्यातली एक जरी अट त्यांनी भंग केली, लोकांना तक्रारदाराला त्रास दिला काय दिला, तर आम्ही तसा अहवाल माननीय न्यायालयात सादर करतो आणि तसा तसा बेल जामिनासाठी आम्ही पुढची कारवाई करतो. म्हणून त्यांना देखील ते खूप ते बंधन असतं की ते तक्रारदाराला त्रास होणार नाही वगैरे, त्यांना मान्य न्यायालयाने अटी दिलेल्या असतात. तसेच तक्रारदारांना पूर्णपणे संरक्षणाची जबाबदारी ही पोलिसांची आणि माननीय न्यायालयाची आहे.
हो, हो.
त्यामुळे तक्रारदारांनी असं मनात कुठेही किंचित ठेवू नये की मला त्रास होईल, मला त्रास देतील, मला हे करेल ते, तर असं मनात काही मनात ठेवू नये असं आम्हाला वाटतं.
नक्कीच सर. आणखी एक प्रश्न असा येतो तक्रारदारामध्ये की लाच देताना किंवा पैसे देताना आपण अँटी करप्शन ब्युरो त्यांच्याकडून पैसे घेतात आणि त्याच्यावर तुमचे काही केमिकल वगैरे लावून ते पैसे त्याला दिल्या जाते आणि त्यावेळेस ट्रॅप केला जातो.
हो हो येस हो बरोबर, हां बरोबर हो बरोबर.
मग काही जे तक्रारदार आहेत म्हणजे त्यांच्या मनामध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की ते पैसे आपल्याला परत मिळतील का? तर या बाबतीत काही सांगाल?
बरोबर. <chuckles> बरोबर. तर असं आहे की सुरुवातीला जो ट्रॅप जो आपण सापळा कारवाई करताना जे रक्कम याला आरोपींना देत असतो त्याला ट्रॅप मनी म्हटलं जातं.
हां.
की जे लाचेचे पैसे आहेत सुरुवातीला ते तक्रारदार हे आम्हाला सु सबमिट करता देतात, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर पावडर वगैरे लावून ते आमच्या एस ओ पीप्रमाणे आम्ही ती कारवाई करून ते देत असतो. त्याच्यानंतर हे जे पैसे असतात, लाचेचे पैसे असतात, ट्रॅप मनी असतो, हा माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये जप्त केलेला असतो, तो सीलबंद केलेला असतो.
हं.
ज्यावेळेस मान्य न्यायालय सांगेल त्यावेळेस तो मान्य न्यायालयात हजर केला जातो. यामुळे तक्रारदाराचं नुकसान होऊ नये, पैशांचं नुकसान होऊ नये म्हणून तक्रारदार यांना साधारणपणे एक महिन्याच्या आत त्यांना दुसरे पैसे दिले जातात शासनाकडनं आणि तो त्यांना चेकद्वारे ते पैसे परत केले जातात.
हं.
म्हणून तुमचे पैसे केस निकाल लागेपर्यंत बुडतील असं मनात हे ठेवू नये. तुमचे जे नुकसान झालेलं आहे पैशांचं, ते पैशांच्या बदल्यात तुम्हाला शासनाकडनं चेक मिळतो आणि तो चेक तुम्हाला साधारणतः एखाद म्हणजे जास्तीत जास्त एक महिन्यामध्ये तो तुम्हाला ती अमाऊंट त्या रकमेचा अमाऊंटचा चेक आपल्याला परत मिळतो. म्हणून तुमचे पैसे सुरक्षित आहेत, तुमचे पैसे तुम्हाला परत मिळले दिले जातात आणि तुम्ही जे ओरिजिनल पैसे दिले असतात ते पैसे मान्य न्यायालयात जमा असतात आणि त्या बदल्यात तुम्हाला शासन नुकसान भरपाई म्हणून चेकद्वारे इतर रक्कम देत अस देत असते.
हां. परत मिळेल.
याच्यामुळे तक्रारदारांचा कुठल्याही प्रकारचे नुकसान होत नाही, त्यांना त्यांचे पैसे परत मिळत असतात.
आणखी सर एक प्रश्न असा येतो की आता एखादा प्रशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी हा ट्रॅपमध्ये अडकला आहे, पकडला गेला आहे, तर कायद्यामध्ये, अँटी करप्शन ब्युरोच्या कायद्यामध्ये काही अशी तरतूद आहे का की त्याला किती म्हणजे वर्षापर्यंत व एक वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये सजा होईल किंवा त्याच्यावर पकडल्या गेल्यानंतर कोणकोणत्या प्रकारचे सजा त्यांना होऊ शकतात?
अ, हो, बरोबर.
म्हणजे हा प्रश्न मी एकासाठी विचारला आहे की शासकीय कर्मचारीसुद्धा अवेअर झाले पाहिजे की आपण असं करायला नको.
येस, बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅप झाल्यानंतर ते आम्ही त्याचा प तपास पूर्ण करतो आणि ते माननीय न्यायालयात दोषारोप द सादर करत असतो. ते माननीय न्याय न्यायालयाच्या आदेशा सुनावणीप्रमाणे त्याच्यावर कारवाई होत असते. जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा होते याच्यामध्ये दोषी आढळल्यानंतर ते माननीय न्यायालय देत असतं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही जो ट्रॅप करतो, ट्रॅप केल्यानंतर आम्ही त्यांच्या घराची झडती, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करतो आणि त्याच्यात जर आम्हाला वाटलं वाटलं की यांनी उत्पन्नापेक्षा, ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त असं मालमत्ता जमवली आहे, तर आम्ही त्यांच्याविरुद्ध ओपन इन्क्वायरी करून पुन्हा त्यांच्याविरुद्ध अपसंपत्तीचा एक गुन्हा दाखल करतो.
हं. जमा होईल. हं. अच्छा.
त्याच्यामुळे म्हणजे आम्ही नागरिकांना असं आवाहन करतो की समजा कोणता लोकसेवक त्याच्याकडे त्याने त्याच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता मिळवली आहे, प्लॉट घेतलेले आहेत, घरं घेतलेली आहेत, कंपन्या ओपन केल्या आहेत इलिगल लाचेच्या पैशातून, असं जर आपली खात्री असेल तर आपण आम्हाला तसं त्याचं त्या पुरावे, लेखी पुरावे देऊ शकतात.
हं. हं.
त्याप्रमाणे आम्ही ते त्यांच्यावर उघड चौकशी करून अपसंपत्तीचे देखील गुन्हे दाखल करतो. तर प्रत्येक गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा आहे.
आणि दुसरं असं की मग म्हणजे त्यांना शिक्षा झाल्यानंतर किंवा ते पकडल्या गेल्यानंतर त्या काळामध्ये त्यांचं निलंबन किंवा मग त्यांना पदमुक्त करणे.
तर हो. हो, तर शासनाचा एक आदेश आहे की ज्या कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर अँटी करप्शनचा गुन्हा दाखल असेल तर त्यांना निलंबित करण्यात यावे असं म्हणून शासनाचा एक जी आर आहे आणि जास्तीत जास्त एक वर्षापर्यंत निलंबित क बऱ्याच वेळेस ठेवलं जातं, निलंबन केलं जातं, त्यांना अकार्यकारी पदावर शासनातर्फे नेमलं जातं किंवा त्यांची इतर जिल्ह्यात बदली केली जाते.
हं.
जिल्हा
आणि गुन्हा जर सिद्ध झाला तर मग त्यांना पदमुक्त करणे
पद जर गुन्हा झाला तर त्यांना रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस, म्हणजे त्यांना शासनाचे कोणतेही लाभ मिळत नाहीत, म्हणजे पेन्शन आहे किंवा इतर ज्या फायदे आहेत ते कोणतेही लाभ मिळत नाही शासकीय कर्मचाऱ्याला शिक्षा झाल्यानंतर.
ते पण. अच्छा. हं. हं.
तर त्यामुळे त्यांना रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करतात आणि म्हणून अशा बऱ्याचशा ट्रॅप झाल्यानंतर कारवाई होत असतात.
हं.
तसेच अवैध मालमत्ता दे जमवली त्या त्याच्याविरुद्ध देखील आपली गोपनीय इन्क्वायरी करून आम्ही पुढची कारवाई करत असतो, जप्ती करतो.
जप्ती करतात ती मालमत्ता.
हो, येस येस,
सर, आणखी आता बोलता बोलता तुम्ही सांगितलं की प्रत्येक नागरिक जर तुम्हाला एखाद्या अधिकारी असेल, प्रशासकीय अधिकारी असेल, कर्मचारी असेल आणि तुमच्याकडे सबळ पुरावे असतील की या व्यक्तीची मालमत्ता याच्या ज्ञात जे स्रोत आहे आर्थिक त्याच्यापेक्षा जास्त आहे, तर तो जो तुमचा टोल फ्री नंबर आहे त्याच्यावर डायरेक्ट तुम्हाला कॉल करू शकतो आणि हे सगळं माहिती देऊ शकतो.
बरं.
म्हणजे तुम्ही त्याच्यावर कशा पद्धतीने कारवाई करता?
हां, हो हो. तर त्याच्यामध्ये काय आहे की बऱ्याच वेळेस काही वेग माहिती दिली जाते, तर त्याच्यामुळे मग आम्हाला पूर्णपणे हे देतात नाही.
हां.
समजा आपल्याकडे जर लेखी पुरावे असतील, लेखी स्वरूपात पुरावे असतील आणि नागरिक करतात देखील की मग ते सातबारा उतारा काढणं, हे काढणं, ते सर्व आणून पण त्याप्रमाणे अर्ज करतात आणि आम्ही आमचं गोपनीय चौकशी देखील करत असतो.
हं, हं. अच्छा.
म्हणून आपण तोंडी तक्रार दिली तरी आम्ही का कारवाई करत असतो आणि लेखी स्वरूपात दिली पूर्ण पुराव्यासह तर त्याच्यात आणखी ते वेल अँड गुड, त्या त्याच्यामुळे आम्हाला ते सर्व सोपं जातं माहिती काढणं आणि त्यामुळे आम्ही ते पुढची कारवाई आमची गोपनीय पद्धतीप्रमाणे जी आमची एस ओ पी आहे त्याप्रमाणे कारवाई करत असतो.
हं, हं. आता असा एक प्रश्न असा येतो की तुम्ही एक रेकॉर्ड पण ठेवत असाल वर्षभरामध्ये, एका वर्षामध्ये किती प्रशासकीय जे कार्यालय आहेत, वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, म्हणजे तुमच्या ते डेटा असेल की कोणतं सगळ्यात सर्वात जास्त जो भ्रष्टाचार आहे कुठल्या कार्यालयामध्ये होतो आणि सर्वात जास्त ट्रॅपिंग तुम्ही कुठल्या कार्यालयामध्ये या एका वर्षात केलेली आहे?
हो हो बरोबर, हो हो हां बरोबर हो. तर या गेल्या वर्षी पूर्ण वर्षभरात एकूण आपल्याकडे जळगाव जिल्ह्यामध्ये सदतीस थर्टी सेवन गुन्हे दाखल होते.
हं. हं, हं.
चालू वर्षामध्ये आतापर्यंत अडतीस गुन्हे दाखल आहेत.
हं. हां, हां.
अजून बराचसा कालावधी जायचा आहे. तर यावर्षी आपण जवळपास राज्यभरात जळगाव युनिट आहे, आमचं युनिट आहे ते टॉपला आहे.
हं, हं.
तर बऱ्यापैकी आम्ही खूप कारवाई करत आहोत. अजून दोन महिने बाकी आहेत, अजून कारवाई होण्याची शक्यता आहे.
हो.
तर सद चालू वर्षी एकूण अडतीस गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये एकूण एकसष्ट आरोपी आम्ही अटक केलेले आहेत.
हं, हं. अच्छा.
हो, आणि त्याच्यात जास्तीत जास्त महसूल विभाग, महसूल विभाग, जिल्हा परिषद विभाग, पोलीस विभाग असे देखील टॉप.
आहे. म्हणजे जवळपास सर्वच विभाग त्याच्यामध्ये आहेत.
हो, ऑलमोस्ट सर्व विभाग आणि असे काही विभाग आहेत की ज्या विभागांमध्ये पहिल्यांदा जर ट्रॅप झालेले आहेत.
अच्छा.
हां, तर जसं जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आहे, हो, इथं तर पहिला हो नजरेत नव्हते ते, त्या म्हणजे लोकांमध्ये खूप चांगल्यापैकी जा जनजागृती आलेली आहे आणि आम्ही त्यांच्या विश्वासास पात्र झालेलो आहोत.
अच्छा. जे विभाग म्हणजे लोकांच्या नजरेत नाहीत नव्हते. येस.
कारण की आम्ही त्यांना विश्वासात घेऊन व्यवस्थित माहिती घेऊन त्यांना विश्वासात घेऊन आम्ही त्यांचा का कारवाई करत असतो.
हं, हं. अच्छा.
तर लोकांचाही खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मी जे मला हे केलं आतापर्यंत जे मी ऑब्झर्वेशन केलं आहे त्याप्रमाणे तर लोकही आम्हाला खूप ॲप्रोच होत आहेत.
हां.
पण अजून जास्तीत जास्त आव्हान लोकांनी जास्तीत जास्त तक्रारीसाठी पुढे यावं यासाठी सुद्धा आम्ही आवाहन करतो.
येस.
आणि अजून एक महत्त्वाचं आहे की आमचं अजून एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की बरेचसे शासकीय कार्यालयांमध्ये जे कनिष्ठ कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं लाच मागण्याचे प्रकार, त्यांच्याच कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ कार्यालयात जे काम करतात कर्मचारी, समजा मेडिकल बिल असेल, रजा पास करायची असेल किंवा इतर एरियस म्हणतो आपण, एखादा फरकाची रक्कम असेल, असे बिल मंजूर करण्यासाठी पै पैसे मागितले जातात.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं. पैसे मागितले.
म्हणून फक्त शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध असं नाही आहे, तर ज जर एखादा लोकसेवक असेल, कनिष्ठ कर्मचारी असेल, कॉन्स्टेबल असेल, शिपाई असेल किंवा क्लर्क असेल आणि त्यांच्याकडनं बदली वगैरेसाठी पण असे असे आमच्या आता खूप प्रकार लक्षात आले आहेत.
हं. किंवा बदली वगैरेसाठी, ट्रान्सफरसाठी. हां. हं.
तर मी सर्व कनिष्ठ कर्मचाऱ्यांना देखील याच्या आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपल्याकडून देखील आपल्या वरिष्ठ कार्यालयाने जे पैशांची मागणी केली तर आपण सुद्धा आमच्याशी बि म्हणजे बिनदिक्कतपणे तक्रार करू शकतात.
तक्रार करू शकता आणि ते नाव पण गोपनीय ठेव ठेवलं जाईल.
हां, तर त्याचाही गोपनीय ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर त्यांचं जर कायदेशीर काम असेल, त्याचं सर्व बिल, तर ते काम ट्रॅप झाल्यानंतर त्यांचं कायदेशीर काम जे असेल ते पूर्ण त्या संबंधित विभागानं पूर्ण केलं जातं.
हं. येस.
हो
आणखी सर एक प्रश्न असा येतो की काही कार्यालय असे असतात ज्या ठिकाणी संगमत करून किंवा सोबतीनं तो भ्रष्टाचार चालतो, तर तुमच्या लक्षात असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करता कारवाई?
हो, येस, बरोबर. तर अशा वेळेस आम्हाला थोडा कायद्याप्रमाणे मर्यादा आहेत की की आम्हाला एक तक्रारदार पाहिजे असतो. तक्रारदार आणि तक्रार दिल्यानंतर आम्ही मूव्ह करू शकत असतो किंवा त्यांनी पुढची कारवाई करत असतो.
हं. अच्छा.
पण जेव्हा असं सामूहिकपणे ज्याला आपण सिंडिकेट म्हटलं जातं त्यांच्या भाषेमध्ये सिंडिकेट, हो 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 बरोबर बरोबर, हो हो, फसलेले असतात.
हां, येस. म्हणजे त्यांचं एकमेकांचे आर्थिक हितसंबंध एकामेकात फसलेले असतात किंवा हां.
हो, तर त्यावेळेस मग तरी आम्ही असे प्रकार होत नाही होणार नाही म्हणून आम्ही लोकांमध्ये सांगतो की तुम्ही त्यांचे व्हिडिओ शूटिंग्स काढा, त्यांचे रेकॉर्डिंग जगा, ॲटलिस्ट डायरेक्ट सापळा कारवाई जरी झाली नाही तरी डिपार्टमेंटल ॲक्शन वगैरे होत असते, त्यांचं बिहेवियर बघून.
अच्छा. हं, हं. आता एक आणखी सर हा प्रश्न तुम्ही छान म्हणजे उत्तरामध्ये सांगितलं की व्हिडिओ रेकॉर्डिंगचा प्रश्न, की काही सामाजिक कार्यकर्ते असतात, सोशल इंटरनेटचे आपले सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर असतात, त्यांची तुम्ही मदत घेतच असाल, तर हे आपण शासकीय का कार्यालयामध्ये व्हिडिओ काही ठिकाणी आपल्याला दिसतो काढणं मनाई आहे किंवा काढू शकतो, अशा स्वरूपाचे काही वाद होताना दिसतात, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हां, हो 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 हो, बरोबर बरोबर, हो हो, बरोबर बरोबर. नाही, त्याच्यामध्ये असं आहे की ज्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आला आहे की सदर असा परिसर हा प्रतिबंधित परिसर आहे, समजा संरक्षण खातं असेल किंवा आपले जे गोपनीय कामं चालतात तिथं जर बोर्ड लावलं असेल तर ते तिथं निश्चितच आपण व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही.
हं, नाही करू शकत. येस.
परंतु सर्वसाधारणपणे कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये जे ओपन टू ऑल, सर्वांना तिथं सर्वांना एंट्री आहे, अशा ठिकाणी शूटिंग काढण्यास काही हरकत नाही आहे, तिथं त्याला मनाई नाही आहे असं.
हो. हं. हं, त्याला मनाई नाही आहे कुठल्याच प्रकारे. आणि तो पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो का?
तो एक ॲडिशनल एव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरला जातो आमच्या आमच्या केसमध्ये. आमच्या केसमध्ये जर पूर्वीचे असेल तर, परंतु आम्हाला डायरेक्ट त्याच्यावर कारवाई न करता आम्हाला थोडी आमच्या प्रोसिजरप्रमाणे कारवाई करावी लागते.
हं. हं.
मीन वाईल जर आपल्याला जर तो ज्या डिपार्टमेंटशी संबंधित असेल मग त्या डिपार्टमेंटचे जे कार्यालय प्रमुख असतात, विभाग प्रमुख असतात, ते त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करतात.
हं.
कधी कधी त्यांना सस्पेंड करणं, त्यांची विभागीय चौकशी लावणं वगैरे असे करत असतात.
हं, हं.
म्हणून इन्क्वायरी त्यांचे, हो, तो पण एक भाग आहे, तो पण ते चालू असतो.
डिपार्टमेंटल इन्क्वायरी वगैरे. येस. आपण जवळपास जनजागृती जो दक्षता सप्ताह आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे.
हो हो,
सर, आणखी एक असं लक्षात येतं आहे की काही जे अधिकारी कर्मचारी असतात ते स्वतः पैसा घेत नाहीत, त्यांनी काही व्यक्ती ठेवलेल्या असतात, काही पानटपरीवर द्या, कोणी म्हणतं की चहावाल्याकडे द्या, असा तो विषय असतो.
बरोबर बरोबर, येस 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 येस, बरोबर बरोबर, हो हो
आणि अशा वेळेस तक्रारदारांच्या मनामध्ये प्रश्न येतो की यावेळेस काय करायला बाबा, आपल्याला काय करता येईल?
हो अगदी अगदी बरोबर. याच्यात काय आहे की आता लाच घेणारे देखील थोडे स्मार्ट होत आहेत.
हो हो
ते स्वतः रिस्क न घेता <clears throat> ते बऱ्याचशा कार्यालयामध्ये त्यांनी एजंट एजंट म्हणण्यापेक्षा एजंट किंवा खाजगी पंटर ठेवले.
हां,
त्याला पंटर हा ग्रामीण भागामध्ये पंटर हा शब्द स्पेसिफिक आहे, योग्य आहे.
योग्य योग्य राहील. हां हां
हां, तर ते पंटरच म्हणतात की ते.
येस.
तर अशा असे जे खाजगी पंटर आहेत आणि यांनी जर लोकसेवकासाठी पैसे मागितले तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही जो संबंधित शासकीय कर्मचारी अधिकारी असेल त्याच्यासोबत आम्ही पोहोचत असतो.
हं, हं. हं, हं.
म्हणून जरी खाजगी व्यक्तीने शासकीय कर्मचारी पैसे मागितले तरी सुद्धा कलम सात अ प्रमाणे दोषी असतो आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो.
हं.
म्हणून खाजगी पंटर जरी असला, त्याने जरी पैसे मागितले तरी आपण त्याच्यावर कारवाई करतो.
नक्कीच.
येस येस,
जवळपास मला असं वाटतं की दक्षता जनजागृती सप्ताहामध्ये जे काही लोकांच्या म्हणजे मनात असेल ते तुम्ही सर्व सांगितलेलं आहे.
बरोबर.
तर जाता जाता मी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त नागरिकांना आव्हान करावं.
अच्छा. तर मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कोणी शासकीय अधिकारी कर्मचारी आपले शासकीय काम करून देण्यासाठी किंवा तुमचे शासकीय काम करून दिले आहे आणि त्याचा मोबदला म्हणून जर लाचेची रक्कम मागत असेल तर आपण आमचे मोबाईल क्रमांक वन झिरो सिक्स फोर दहा चौसष्ट हा क्रमांक आमचा टोल फ्री क्रमांक आहे. तो पूर्ण राज्यभरात आहे. आपण one zero six four dial केल्यानंतर हा स्थानिक जिल्ह्याला तो आमच्या ऑफिसला नंबर येतो आणि त्याप्रमाणे आमचे चोवीस तास हा नंबर आमचा चालू असतो. किंवा आमचा कार्यालयाचा नंबर आहे, जळगाव ऑफिसचा नंबर आहे झिरो दोनशे सत्तावन्न बावीस पस्तीस चारशे सत्याहत्तर. मी पुन्हा एकदा सांगतो की zero two five seven double two three five four double seven किंवा माझा वैयक्तिक मोबाईल नंबर आहे nine seven zero two four double three one three one, नऊशे सत्तर चोवीस तेहतीस एकशे एकतीस हा माझा वैयक्तिक नंबर आहे आणि मी चोवीस तास हा नंबर मला फोन केल्यावर मी कधी हा कॉल रिसीव्ह करत असतो. त्यामुळे मी आपल्याला कोणी कर्मचारी, शासकीय कर्मचारी, अधिकारी आपले काम करून देण्यासाठी किंवा कार्यालय कामाचा मोबदला म्हणून जर पैशांची मागणी करत असेल तर आम्हाला निश्चितपणे कॉल करावा, आम्हाला संपर्क साधावा. आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल, तसंच आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पूर्णपणे जबाबदारी आम्ही घेऊ.
सर नक्की सर, मीही सर्व श्रोत्यांना विनंती करतो की त्यांनी न घाबरता दहा चौसष्ट या क्रमांकावर कंप्लेंट करावी, तक्रार द्यावी आणि तुमच्या तक्रारीची दखल घेतल्या जाईल. कारण एक भ्रष्टाचारमुक्त समाज हाच प्रगतीकडे जाऊ शकतो आणि हाच समाज प्रगती करू शकतो. भ्रष्टाचार जर असेल तर ही कीड समाजाला खोकली करते, समाजाला मागं नेते. म्हणून आपण सुद्धा अँटी करप्शन जे डिपार्टमेंट आहे त्याच्या मागं उभं राहावं, त्यांना सपोर्ट करावं आणि अशा तक्रारी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्याची दखल योगेश ठाकूर सर घेतील, जे deputy superintendent of anti corruption Jalgaon आहेत, अशी मी ग्वाही देतो इथून आकाशवाणीच्या तर्फे.
येस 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 शंभर टक्के. येस येस,
आणि आपण इथं आला स्टुडिओमध्ये, त्यासाठी आकाशवाणीतर्फे मी आपले खूप आभार.
धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव इथले पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांची ज्ञानेश्वर बोबडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. तीनशे अकरा.